नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आता आपण करणार वांग्याची भाजी आणि रोटी. आता पोचलेलो आपण वावरात, गवऱ्या गिवऱ्या आणल्या. आता आता यानं गंज आणला, आलो आंब्याखाली. आता आंब्याखाली आले ना, वांगे गिंगे कापून टाकले. वांगे कापले आता पद्धतशीर बारीक गिरीक. आता यानं मग ओवा गिवा टाकला पिठात, मग मीठ गीठ टाकलं. आता चांगलं चुरून घेणे. आता चुरलं गेलं पीठ गीठ चुरलं. आता डायरेक्ट उंड्याचे थोडेफार उंडे करून त्याचे. उंडा घेतला चांगला चुरून तेलातनी. तेलातनी मग त्याचे बारीक बारीक थोडेफार केले. तेलातून घेतला मग मग याचे बारीक बारीक केले, थोडे रोडे केले. इकडे वांगे गिंगे चिरले होते आपले. मग ते दोन भागा करावं लागते, एक लहान एक मोठा. आणि मग तेलातून मग त्याला एकदम गोल करायला लागते रोडगे म्हणे. थोडी सेल्फी गिल्फी काढली. खतरनाक म्हणजे खतरनाक फटकाने. मग झाले ना आपले 30 20-30 केले आपण. मग गवऱ्या गिवऱ्या पेटवल्या, गवऱ्या गिवऱ्या पेटवल्या सवऱ्यानं. मग पेटे नाही भाऊ, मग तरी पेटवल्या कशा म्हणून. पाणी बी चालू होतं. मग का टाकले त्याच्यावर थोडंफार टाकले पुरेच्या पुरे. मग टाकले इकले त्याच्यावर. मग थोडंफार गवऱ्या गिवऱ्या टाकल्या, पेटवल्या, पलटी गिलटी मारले. पलटी मारल्यावर असे होते पहा. पलटी गिलटी मारले त्याच्यावर. मग यानं कांदा गिंदा मेथी गिथी कापून ठेवली, कोथिंबीर केला थोडाफार, लिंब गिंब कापून खतरनाक बरं. मग भाजी गिजी शिजली आपली वांगी, आलू वांग्याची भाजी खतरनाक शिजली. मग आता ताक आणलं, ताकाने टाकलं जलजिरा, जलजिरा टाकला थोडाफार, कालवला दिले. मग थोडं साखर टाकलं, खतरनाक झाला आपला मठ्ठा. मठ्ठा खतरनाक झाला. आता बाई इकडे रोडगे गिडगे घेतले पुसून. आता रोडगे गिडगे झालते आपले खतरनाक. पूर्ण नाचून आलं डायरेक्ट. मग सौरभ म्हणे सेल्फी काढतो मी, सेल्फी वेल्फी काढली यानं खतरनाक. मग पुसले गिसले थोडेफार. मग झालं आपलं आवरलं थोडंफार. मग डायरेक्ट आता पात्र गित्र आवरले आपले, बसले सगळेजण मित्रमंडळ. भाजी आपल्या ताटं गिटं, मठ्ठा गिट्टा, भाजी गिजी, कोथिंबीरा खतरनाक सगळेजणाचे पहा. व्हिडिओ व्हिडिओ काढला पहा, सेल्फी गिल्फी काढली थोडीफार. आणि पहा ताट आपलं, फोटो गिटो काढले थोडेफार, सेल्फी गिल्फी. मग झालं ना आपलं, चाललो ना आता घरी. गाड्या काढल्या ना आपल्या खतरनाक. पहा आता तीन गाड्या होत्या आपल्या. डायरेक्ट आपला बिस्तारा काढला डायरेक्ट आणि चाललो आता घरी. कसा वाटला व्हिडिओ? यूट्यूबवर आले चॅनलवर सबस्क्राईब बिस्क्राईब करा. असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचत राहील.